मम्मी, मला मोबाईल घेऊन दे. माझ्या सगळ्या मैत्रिणी इथे पण इथंच आहे दुकान. आता तरी मोबाईल घेऊन दे. माझ्या सगळ्या मैत्रिणीजवळ मोबाईल आहे.
चाल बेटा. ताई, एखादा मोबाईल दाखव जा बरं.
हे घ्या, हा खूप छान आहे.
ताई, याची किंमत किती आहे?
हा काय, हा एकोणीस हजाराचा आहे.
माय बाई, हे आता लई महाग आहे हो बाई. नेहा.
माझ्या सगळ्या मैत्रिणीजवळ हाच मोबाईल आहे. मलाही हाच मोबाईल घेऊन पाहिजे. मला हाच मोबाईल घेऊन दे.
बाई, थोडासा कमी पैशाचा दाखव नय, एवढा बजेट नाही आहे मायावाला.
का हो आई, पप्पाजवळ पण तर हाच मोबाईल आहे.
बाई, बाबांना आपल्या मेहनतीनं घेतलं. जरूरत आणि शौक यामध्ये फरक आहे.
तुला तर माझी जरूरत समजतच नाही. नेहमी पैसे वाचवायचंच पाहिजे.
बाई, आईला असं बोलत नसते. नसतील तिच्याजवळ पैसे.
मी ऐकू राहिलो सगळं. ओ नेहा, पहिले कमावणं शिक.
अय, तू चुपचाप बस. तुला कोणी सल्ला विचारला का इथं? मोठा आला तिथून इथं सांगाले. मला हाच मोबाईल घेऊन पाहिजे बाई.
तुला थोडीशी शरम वाटायला पाहिजे नेहा. तुला एवढ्या लहान वयात तुला मोबाईल पाहिजे? पहिले शाळा शिक.
मी लहान नाही राहिली आता, मी पंधरा वर्षाची झाली म्हटलं. आणि तुला तुझे आई बाबा सगळं घेऊन देत असेल ना, म्हणून तू असा बोलून राहिला.
नाही, मला आई बाबा नाही. माझी शाळा सुटल्यावर मी पार्ट टाइम जॉब करत असतो. मी पण तुझ्या एवढाच आहे. तुला आई बाबा आहे, त्यांची तुला कदर नाही.
बघ ग बाई, ज्यांना आई वडील नाही आहे त्यांचे काय हाल होतात. तर तुझ्याजवळ आई बाबा आहेत तर तू कदर करत नाही.
राहू दे आई, मला नाही पाहिजे हे सगळं. चल घरी.